जिल्ह्यातील डाळिंब फळ पिकांच्या क्षेत्रात भरीव वाढ करण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणार असल्याचं प्रतिपादन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं.
डाळिंबाचा जिल्हा म्हणून सोलापूर जिल्ह्याची एक विशेष ओळख आहे, परंतु मागील काही वर्षांपासून डाळिंब फळ पिकावर पडणारे विविध रोग आणि त्यातून डाळिंबाचं कमी दर्जाचं पीक आल्यानं न मिळणारा भाव यामुळे सोलापूर जिल्ह्यातील शेतकरी डाळिंब फळ पिकापासून दूर जात असल्याचं चित्र आहे. ही परिस्थिती बदलण्यासाठी आणि येथील शेतकरी पुन्हा डाळिंब पिकाकडे आकर्षित होऊन सोलापूर जिल्ह्याला डाळिंब फळ पिकात पूर्वीचं गतवैभव प्राप्त व्हावं यासाठी डाळिंब उत्पादनात नवतंत्रज्ञानाचा वापर प्रभावीपणे करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र इथं भेट देऊन येथील डाळिंब फळ पिकावर आणि त्यातील नवतंत्रज्ञानावर संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांशी चर्चा केली. यावेळी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ मराठे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तात्रय गावसाने, आत्माचे प्रकल्प संचालक मदन मुकणे यांच्यासह अन्य शास्त्रज्ञ उपस्थित होते.